दोन वरचा सामना सुरू होत आहे. कुर्जे विरुद्ध सावरोली मुलांचा सेमीफायनलचा दुसरा सामना. पंच म्हणून काम पाहत आहेत त्या ठिकाणी अजय कुराडे sir, sorry Yashwant Tapad sir आणि नवशा वरकर सर. सरपंच म्हणून अजय कुराडे सर आणि दिलीप सुतार सर.
ओश.
सेमीफायनलचा सामना मुलींचा या ठिकाणी पंच आहेत प्रवीण पडवले sir, Avinash Thackeray sir, sarpanch Avesh Patil sir, Snehal Pachalkar sir. आपण दुहेरी भूमिका बजवायची आहे. लाईनमन प्लस उत्कृष्ट चढाई.
ग्राउंड नंबर तीन वर मुलींचा सेमीपाडा आणि तलासरी. पंच म्हणून काम पाहतील सुहास दांडेकर सर आणि मोहन पाचलकर सर. गुणलेखक म्हणून काम पाहतील नितीन दांडेकर सर आणि टाइम किपर म्हणून काम पाहतील संगीता पराडताई आणि सरपंच म्हणून काम पाहतील एवरुस पागी सर. ग्राउंड नंबर तीन, ग्राउंड नंबर तीन वर संघ व्यवस्थापकाने ग्राउंड नंबर तीन चा ताबा घ्यायचा.
नितीन दांडेकर सर आणि संगीता पर्याड मॅडम, संगीता पर्याड मॅडम, आपण मैदान क्रमांक तीनचा ताबा घ्यायचा आहे. येत आहेत. मैदान क्रमांक तीन वर उपलाट पाटीलपाडा विरुद्ध तलासरी हा सेमीफायनलचा सामना मुलींचा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या ठिकाणी पंचायत सुहास दांडेकर सर, मोहन पाचलकर सर, सरपंच एवढूस पागू पागी सर, गुणलेखक वेळाधिकारी नितीन. पंचाची थोडी कमतरता आहे म्हणून त्या ठिकाणी एक सरपंच आपण नियुक्त केलेले आहेत, पागी सर.
मैदान क्रमांक तीन वर उपलाट पाटीलपाडा विरुद्ध तलासरी, उपलाट पाटीलपाडा विरुद्ध तलासरी मुली हा सेमीफायनलचा सामना या ठिकाणी लगेचच सुरू करायचा आहे. या ठिकाणी पंच आहेत सुहास दांडेकर सर, मोहन पाचलकर सर, गुणलेखक नितीन दांडेकर सर, वेळाधिकारी संगीता पर्याड मॅडम, सरपंच एवरुस पागी सर. सुरू करायचं आहे. उपलाट पाटीलपाडा विरुद्ध तलासरी, मैदान क्रमांक तीन मुली. मैदान क्रमांक एक वर सेमीफायनलचा सामना सुरू आहे. उपलाट धोधडपाडा विरुद्ध वरखंडा मुली. त्या ठिकाणी पंच म्हणून कामगिरी बजावत आहेत प्रवीण पडवले सर, अविनाश ठाकरे सर आणि गुणलेखक मंगल शिंदे मॅडम व वेळाधिकारी कांचन पाटील मॅडम.
स्वप्नील मालकरी आलेला आहे, स्वागत आहे. नाव इकडे बघितलं, नाव करणार होतो पण दिसलं नाही म्हणून.
आजच्या या आंतरशालेय कबड्डी स्पर्धेसाठी अनेक मान्यवर दानशूराकडून देणगी स्वरूपामध्ये, वस्तू स्वरूपामध्ये, रोख स्वरूपामध्ये देणगी प्राप्त झालेली आहे. सर्व देणगीदारांचं शाळेतर्फे हार्दिक हार्दिक आभार. त्यामध्ये अनिल राजपूत, देवदत्त वालकर.
ग्राउंड नंबर एक वर हा सेमीफायनलचा दुसरा सामना, पहिला सामना, दुसरा सामना ग्राउंड नंबर तीन वर सुरू आहे मुलींचा. वरखंडा विरुद्ध धोदडपाडा. अत्यंत चुरशीचा असा सामना. पहिल्या फेरीमध्ये दोन्ही संघाकडून स्कोर लेवल होता आणि इथे अगदी उपलाट धोदडपाडा विरुद्ध वरखंडा. एकेकाळातले हे दोन्ही नावाजलेले संघ आज पुन्हा एकदा या ठिकाणी मैदानात आपली या ठिकाणी कमालीची अशी खेळपट्टी दाखवत आहेत. सुंदररित्या आपल्या संघाचं नेतृत्व या ठिकाणी करीत आहेत. पकड, चढाई यामधून उत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन सर्व खेळाडू दाखवत आहेत.
मैदान क्रमांक दोन वर.
ग्राउंड नंबर दोन, ग्राउंड नंबर तीन सर्व ठिकाणी सामने सुरू आहेत. सेमीफायनलचे हे सर्व सामने, तिन्ही सामने ऑलरेडी एक संघ फायनलसाठी पोहोचलेला आहे. पलाश्री संघ मुलांमधून, मुलींचे हे दोन्ही सेमीफायनलचे सामने सुरू आहेत.
ग्राउंड नंबर एक वर जवळपास हा सामना संपण्याच्या मार्गावर आहे. थोड्याच वेळात त्याचा निकाल येईल. सेमीफायनलचा हा मुलींचा पहिला सामना, ग्राउंड नंबर तीन वर दुसरा सामना सुरू आहे. आणि याचबरोबर हा सामना या ठिकाणी संपलेला आहे. आणि टाळ्या इकडनं वाजल्यात, थोड्याच वेळात निर्णय येईल.